नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज तीस एप्रिल, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे साठ गाड्याची आवक आहे. शेतकरी मित्र, आज एक नंबर कांद्याचा दर हा कालच्या प्रमाणच दिसून आलेला आहे. यामध्ये एक नंबर कांदा अकराशे बाराशे असा विकला गेलेला आहे. काही अपवादात्मक वक्कल हे तेराशे चौदाशे असं विकलेलं आहे. मात्र एक नंबर कांद्याचा रेट हा हजार अकराशे बाराशे असा सरासरी दिसून आलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा आठशे नऊशे हजार असा विक्री होत आहे. तर गोलटा गोलटीचा रेट हा शंभर रुपयापासून ते नऊशे रुपयापर्यंत असा दिसून आलेला आहे. तर गेले एक महिना झालं सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे पडे असल्यामुळं शेतकरी सध्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळं केंद्र व राज्य सरकारनं निर्यातीला चालना देऊन शेतकऱ्यांच्या या कांद्याला दर मिळावा यासाठी आम्ही वेळोवेळी शेतकऱ्याच्या व या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहेत. तर शेतकरी मित्र, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. यापुढच्या काळात देखील आपण असेच वेळोवेळी बाजारभाव आपल्याला दाखवत राहू. नमस्कार.